आता ही श्रावणी आहे वळली बघा. ह्यो आमचो पूर्ण गोटो असा आणि याच्यात म्हशी बघा केवढा एवढ्या तिथपर्यंत दिसत असत तुमका. आणि हा सगळा त्यांचा हगुरुवा आणि हा मुत्तू सगळा हैना जाता आता. आणि यो माझो मामा, हे बघा काय करता. ती बघा मोटू बघा बघत आहे फोनमध्ये. ही बघा पागलसारखी, तिला वाटलं की आम्ही चारा देत आहे. ही बघा आणि ही बघा. आणि ह्या सगळा त्यांचा खाना आहे आणि एक मशीन आहे.
खयची म्हस आवडता?
श्रावणी.
कशाक?
ती माका आवडता, ती माका चाटता.
तुका चाटता म्हणून आवडता? हा, आणि खयची ना आवडना?
मग माका ही मोटू नाही आवडत, गौरा नाही आवडत, ती व्हाईट वाली नाही आवडत.
अच्छा, आणि गौरा?
हा, गौरा पण नाही आवडत.
गौरा? कशाक?
मारता त्या.
मारता?
नाही तर काय.
मग श्रावणी घेऊन मुंबईक जातलो?
ही श्रावणी, ही, ही आणि ही, हे तीन माका आवडतात.
हय ना, तिघांका घेऊन तू मुंबईक जातलो?
बाकी दुसरं नाही आवडत. कशाक मी काय घेऊन जाईन का?
कोणाक?
श्रावणीक. श्रावणीक मुंबई मी एसीतून भरून घेऊन जाईन.
हा, आणि ठेवतलो खडे?
काय तर घरात.
घरात ठेवतलो?
घरात नाही तर बाहेर, नाही तर काहीतरी मोठं बांधून थंय जाणार आणि देणार.
हा,
मोठी झाली की
श्रावणी घे, श्रावणी घे तुझ्याकडे, श्रावणी घे.
ते आता तुका तुझ्यावर एवढा लाड झाला आणि तुका चाटता बघ. असा चाट चाट.
माका नको, माका नको याचे लाड,
हा
माका नको त्याचे लाड.
अयो
तुका घे लाड त्याचे, घे तुका घे.
खायला तूच टाकलं ना मला पाणी खायला विचारायला तुका आंघोळ करूची.
हम्म?
हा
घे श्रावणी घे, जवळ घे, श्रावणी घे जवळ.
कशा आणि looking there.
Shravani looking there,
Shravani looking उधर, इधर नहीं भाई, उधर.
उधर इधर नाही भाई. तिला सोडून का ठेवलंय तू?
सोडलं तिला.
का?
असं झालं ना, असं हे इकडे ना बांधलं ना मस्ती आहेत म्हणून यांना सोडलं ना. आता सगळ्यांना सोडूया,
हा हा, सगळ्यांना संध्याकाळी.
संध्याकाळी सोडूया. या बघ तुका मारू घेतात.
माका मारता म्हणून माका नको श्रावणी.
मग ते काय करता, तुका त्यांचा चाटत होता.
तुका घेऊन जाते का?
त्याची जीभ, ए जीभ लागणार नाही त्याची खरखरीत.
चांगल्या.
चांगला घे मग तुका, माका नको. चल श्रावणी, चल निघ निघ निघ.
तुका काय करूचा? माका फक्त गौराक सोडून बाकी सगळं आवडतं माका. फक्त गौराक सोडून.
माका मारता बघ, माका मारता बघ.
ए श्रावणी पागल हो गई है, शेण खाने को आई. अरे पागल पागल हो चुकी है बेचारी.
तर आता आपण गोट्यात असो आणि गोट्यात <clears throat> हे बघा, हे आपली सगळी ढोरा असत गोट्यात आणि त्यांका आता सध्या पाणी देवचा काम चालू असा.
आणि आता ही श्रावणी हा.
आणि ही श्रावणी असा आणि श्रावणीचे लाड चालू असत. श्रावणीक चारो देता सारस.
हड.
श्रावणी. नमस्कार मंडळी, मी shashank subhash Thakur तुमचा सगळ्यांचं स्वागत करतोय Mukkam Post Kokan या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, तुमका माहिती असा, मागच्या व्हिडिओत तुम्ही बघितलास की आपला बावडी खानाचं काम चालू असा आणि ताच तुमका दाखवचा असा पुन्हा एकदा काय स्थिती असा, सद्यस्थिती काय असा. तत्पूर्वी आता गेले 2 दिवस पाऊस पडता असा, एकदा तर बऱ्यापैकी पाऊस इलेलो आणि बाकी थोडं बारीक बारीक पाऊस पडता असा, तरी पण पाण्याचा जो प्रश्न असा कोकणातला तो अतिशय गंभीर असा. मागच्या व्हिडिओत तुम्ही बघितलास, माझ्या भाचे जे विजयदुर्गावरून इलेले, तर त्यांका सद्यस्थितीत दिवसाक 250 रुपयाचा पाणी 1000 लिटर, 250 रुपयाक 1000 लिटर पाणी विकत घेऊचा लागता. कधी कधी एक दिवस आड पण घेतात, म्हणजे पुरवठ्यावर असा, काय करतात, किती वेळा आंघोळ करतात त्याच्यावर असा. पण 1000 रुपये, 150, 250 रुपये 1000 लिटर एवढा पाणी असा. तर आता आपण बघू शकतो आपले कामगार असत जे हय वावरतात. काय करता बाबू तू आता?
पिकाक टावर घालतोय.
पिकावाक वारंवार चावार वगैरे मारूची लागतात, जेणेकरून कडक मिळाला.
कडक मिळाला ना.
खाली कडक मिळणं या चांगली गोष्ट की चांगली.
चांगली.
कडक म्हणजे त्याच्यात पण प्रकार असतील ना, कसला आपल्याक जा मिळाला तर कसला मिळाला आता कुपी तर म्हणजे ज्याच्यात पाणी चांगलं असतं, चांगला पाणी असतं.
हो. चित्र धोंडे मिळाले. हम्म. पाणी चांगला.
आमका खरं तर भीती होती की खाली मळ्याचीच चिखल भेटत, म्हणजे ही जी मळ्याची माती असतात ती भेटत, आणि मळ्याची माती भेटली तर पाणी थोडासा कशा प्रकारचं असतं,
चिखल भेटत. रापट पिण्यालायक नाही, मुतखड.
पिण्यालायक नाही, रापट असता. मळ्यातच ही बावडी असतात, तरी पण आपण आपल्याक सध्या जी माती भेटता असा तर ती लाल माती असा, कुपीतर असा. सो त्याच्यामध्ये पाणी चांगलं असण्याची शक्यता असा. आणि अक्षय अंगणे आणि 1 2 3 3 रिंगे टाकून झालेले असत 3 दिवसात. पण आत्ता ही जी माती लागलेली असा ती थोडीशी कडक असा, त्यामुळे कालचो एक दिवस अक्को खणाक गेलो आणि आजचो दिवस, तर आजच्या दिवसात ही चौथी रिंग घालून होईत. तत्पूर्वी तुम्ही आता बघू शकतास, हे आपले दादा असत तर त्या दादांच्या पायाखाली पाणी साचलेलं तुमका दिसता.
पाणी आहे.
तर आपल्याक 8 फुटावरच पाणी लागलेलं असा. आपण विचार करत होतो की 10 फुटावर लागत, पण आठव्या फुटाकच आपल्याक पाणी लागलेलं असा आणि बऱ्यापैकी आता पाणी साचाक चालू झालेला असा. सो पाचवी जी रिंग पडतली असा त्याच्यामध्ये प्रॉपर एक रिंग पाणी असू शकता, नक्कीच असू शकता.
हो. ही रिंग लेवल लेवल येते.
तर आ
ह्या रिंगीचे लेवल आता पाणी गावाला थंय लेवल येते.
थंय लेवल येतली ना, ओके. म्हणजे 8 फुटावर पाणी आपल्या खंय भेटलेलं असा. आता पुढची प्रोसेस काय असतली?
पुढची अजून आता किती पाणी भेटत त्याच्यावर हा.
पाणी भेटत त्याच्यावर असा, म्हणजे
कसा हा पाणी किती भेटत त्याच्यावर हा.
हां, तरी पाणी भेटल्यानंतर किती रिंगे मारतलास तुम्ही?
दोन. दोन.
2 रिंगे बस, ओके.
4-5 फूट पाणी, 4-5 फूट पाणी राहा खया.
4 फूट तरी पाणी राहावं काय आणि बस झाला. कारण आत्ता ह्यो मेची एंडिंग असा आणि मेच्या एंडिंगपर्यंत जर 4 फूट पाणी मिळालं तरी खूप झालं.
लास्ट एंडिंग आहे ना.
आणि आता तुम्ही बघू शकतास बावडी जशी खोल जातली त्या प्रकारे आता ही त्यांनी हे काय म्हणतात, कप्पी, ओके, रहाट म्हणतात, कप्पी म्हणतात, तर ती बसवली गेली आहे जेणेकरून आपल्याक हाय ना आपण घाम्याल असून माती असतात किंवा माल असतात जो खाली आपण वततो तो ओतू शकतो.
कप्पी. टाक पाणी येऊन दे, पाणी भरपूर ना.
भरपूरसा पाणी येऊन दे. गंगेचा पूजन झाला, आता पाणी थोपाचा नाही, सरसरावून येत राहू त्याला पाणी.
आज संकष्टी आहे आणि संकष्टीचं पाणी लागला.
संकष्टी पण आज
संकष्टीचा पाणी लागला म्हणजे.
ओके.
ओके चल.
गणपती बाप्पा मोरया.
इकडे पाण्यात टाकू असता ना, टाकू का सोडू असता?
तर मंडळी आता जग बसताव, चिकन, भात, पाव, सोलकडी, कांदो असा सगळा ही पंगत बसलेली असा. सगळेजण जग बसले असत. तडे तो एक शाकाहारी असा, तेका बटाट्याची भाजी आणि सोलकडी. दादल्याच्या हातचा चिकन कसा झाला? हा मस्त आला.
मस्त आला.
खावा, पोटभर खावा.
पडान ये ना रे, जमेल घेऊ गावा हे का ती भरून घे.
रात्रीच्या 8 वाजले असत, काम अजून पण चालू असा.
आम्ही 8 वाजता टोचो होतो, 8 8:30.
सकाळी 8 वाजताचा काम चालू होता, आता रात्री 8 8:30 वाजेपर्यंत काम चालू राहता, कारण पाऊस येऊच्या आधी ही बावडी पूर्ण करूची असा.
माकाच ते दाखव.
आणि खूप सिन्सिअर असे हे सगळे कामगार असत. मॅनेजर नसलो तरी काम अगदी इमाने इतबारे करतात. आता 5वी रिंग खणाक चालू करतलोय, तर तत्पूर्वी जा पाणी होता आता काढूचा काम चालू असा. आज कामगार कमी असत, हे दोनच कामगार असत. आणि पाणी ह्या बघा अशा प्रकारे सध्या पाणी काढतो. हे दोनच कामगार आहेत आणि आता तिसरो कामगार आमचो दादलो. दादल्या, तुझी ही दुसरी रिंग असतील ना?
हम्म.
आणि अक्षू येता की नाही?
येतलो.
अक्षू येता असा. तर असे 4 कामगार रोज वावरत असतात. तर पाणी काढून झालेला असा.
कोणी नसलं तर मी असतो.
वडापाटी. मंडळी कोणाचा कसा डोक्यात चालात काय सांगू शकत नाही. आता जसजशी बावडी आपली खोल खोल जातली त्याप्रमाणे खाली ओली माती असतात, ती ओढूक बराचसा बळ लागता आणि खूप कठीण काम असतं. तर त्या कामासाठी आता आपण आपलो ह्यो टिलर वापरतो आणि ऑपरेटिंगसाठी आता टिलरवर मीच असाय. आणि शेवटी मालक ज्याप्रमाणे कामावर रुजू झालो त्या प्रकारे ह्या मोठो असो झरो <laughs> उमावलेलो असा. दाखव बाबू, झरो दाखव. तर बघा पाणी थंय ना आता भासा भासा पाणी येता. दाबलं काय? खूप फास्ट पाणी येतात आहे ना. बस बस झाला, बस झाला, उगा तुमका त्रास होतो लो. मोटर लॉक झाली आता. तर बघा पाणी कसा येतं आता फास्ट. तर अशा प्रकारे ह्या आजचं काम चालू असा. 5 रिंगी झालेले असत, आता 6वी रिंग चालू असा आणि मोठा असा उमाळ इलेला असा. खऱ्या अर्थान जा पाणी लागला आता आज पाणी लागतं आपल्याक
आणि मे महिन्याच्या अखेरीला पाणी.
आणि मे महिन्याच्या अखेरीक. तर दादले या काय करतोय? अरे माणसा तो थांब ना बाई. अरे पुढे घेऊचा दादल्या, तर कोणचा काम नाही आता तसा. <laughs> दादल्या तर कोणचा काम नाही, लक्ष ठेवतो लागता. जरा जरी पुढे फर्स्ट वर ठेवलंस तू आता, आता सापकन त्यांका घेऊन जाशील. न्यूट्रल कर जरा, येऊन दे रे हातीन ढकल. अरे दादल्या तू उठे भाई. अरे दादल्या माणसा तो तू. अरे जरा पुढे घे, पुढे घे. खूप अवघड असा या ऑपरेटिंगचं काम असा आणि त्या कामावर सध्या मी असं आहे. आणि दादलो आता ट्राय मारी होतो पण शक्य नाही आता. आता फास्ट पटापट घेर वगैरे, पटापट घेर वगैरे कळा वगैरे दादल्या, नाही तर उलटो टाकशील त्यांका.
मंडई आज आम्ही माडामध्ये जेव केलो. मस्त गारेगार वारो सुटलो आणि माडाच्या वनात आता आम्ही जेवतलो. डाळ भात लोणचा, कोण नाही कोणचा. तर तुम्ही पण जेव केवा. दुपारचे 3:15 झालेत, आता जेवतो. भूक लागली आहे जाम.
मंडळी थोडीशी मळब इलेली असा, जशी मळब हय इलेली असा वातावरणात तशीच मळब आता सध्या आमच्या मनात पण असा. कारण तुम्ही आता बघू शकतास बावडेत की थंय काता गावलेला असा, त्यामुळे माका वाटता काता गावल्यामुळे बावड्याचा काम जा असा हे आपला थांबतला असा. आणि ज्या लेवलला आपण गेलो, ज्या खोलीवर गेलो तीच आता खोली आपल्या बावड्याची असतली असा. 6 रिंगी पडले म्हणजे 12 फूट आणि ते आता जे खणतात एक 7व्या रिंगीचा 1 फूट थंय काता गावला. आता कितपर्यंत पसरला ह्या बघूचा असा. जसं बावड्यात खोल जातो तस तसे वेगवेगळ्या मातीचे लेअर गावत असतात. ती एक पहिले आपल्या मळ्याची माती गावलेली काळी माती, नंतर लाल माती गावली होती, नंतर त्या प्रकारची एकदम जांभळ्या कलरची माती गावली आणि त्याच्या खाली परत एक लाल सोनेरी कलरची माती आपल्या दिसता आणि त्याच्या खाली ह्या कातळ असा. आणि जसं जसं खाली जातात तस तशी हत्यारा पण बदलत जातात. आज आम्ही पाणी जा कालचा साठलेला होता तर पाणी काढूसाठी पंप लावलं होतं, पंपान पहिला पाणी काढून टाकला. त्यानंतर चिखल काढण्यासाठी ह्यो अशा प्रकारचो तेलाचा जो डबा असता त्याच्यावर लाकूड लावून हे अशा प्रकारे काढणा बनवलेला असा.
आणि टिलरने आपण माती ओढतो. एकाच वेळी 2-4 गमेलाची माती खेपेन येता आणि त्यामुळे माती फास्ट खेचली जाता. एका दिवसात एक रिंग घालून होता त्याच्यामुळे. सो ही अशी गोष्ट असा. पिशेंचो 50 किलोच्या पिशेंचो आपण असो एक झबलो बनवलो जेणे माती आपण खेचतो. तर बघू काय होता. पण सध्या 6 रिंगे झालेले असत, 7वी रिंग खणूचं काम चालू असा. तर आता खयपर्यंत किती गावत आता बघतलो, कसा काय अरेंजमेंट होतं ते तुमका मी सांगतलंयच. पण पाणी सध्या एक 1.5 फूट पाणी सध्या आपल्या बावड्यात मिळता. म्हणजे 6वी रिंग असा ती अर्धी भरता आणि ही 7वी रिंग आता खणूचं काम चालू असा. कातळाचो झरो असा तो बघा, हडेना जो धावत येता, पाणी पटापट पटापट भरत राहता. चला माती खेचूया. चला, आजचो दिवस मावळतीकडे झुकलेलो असा. आजचा काम बंद झालेला असा. कामगारांनी कपडे त्या केल्यानी. काही कामगार हडे पावसाळो असल्यामुळे कधी पण पाऊस लागू शकता, मग आपल्या सामानाची काळजी घेतात, सगळा झाकून वगैरे ठेवतात. ही आपली चूल बघा, जे आपण जेवण वगैरे करतो. आणि आत्ता जे आपली बावडी 6 रिंगे झालेले असतात, 1 2 3 4 5 6 रिंगे. आणि 7व्या रिंगेक आपल्या ह्या काळीचार भेटला, काळो दगड जो असता तो खडगेचो. आणि त्यामुळे आता विचार थोडे बदललेले असत, काय करायचं काय नाही, कारण रिंग तर बसू शकत नाही. तर थोडा खणून ठेवलं जास्तीचा. पाणी बघा, पाणी या सतत येत असा, काळीचराचा पाणी आहे, त्यामुळे मस्त शुद्ध चांगलं पाणी असतं. तर बघू उद्या काय होतं आता. रिंग तर नाही बसायची, कारण बरोबर रिंगेच्याच जागे ता खडा केलेला असा आता बघा. आणि ता फोडणं अशक्य असा, त्याच्यासाठी ब्लास्ट वगैरे करू का किंवा आग घालून पाणी ओतून फोडूचा तर तेवढा काय शक्य नाही आता. वर असता तर ठीक होता. बघू. कडक निंबार पडलेला असा, कडक एकदम कडक निंबार. 12:15 झालेले असत. या ठिकाणी अक्षय आपलो जेवण करता असा. तर हडे बापू नामक व्यक्ती आपली कलाकारी करता असा. आणि हकडे पेज असा, गरे असत. तर अशी ही सगळी काम करता करता मजा पण चाललेली असा, मेजवानी चाललेली असा. तर आता मी तर मगाशी गरे खाल्लेलं आहे, आता पेज पित आहे. पेज म्हणजे कशी पोटाक जरा आधार असता, तर तो आधार जरा घेऊया. म्हणजे आमचा पेज आता पिलं तर 2-2.5 वाजेपर्यंत काम चलतलं असा. आजच्या दिवसात जेवढी खणान होतली असा तेवढी खणान घालूची असा जेवपर्यंत. आणि जेवल्यानंतर चिऱ्याचं बांधकाम करून घेतलं मग बस झाला, मग थांबतला. कारण ह्या
काप मिळाला म्हणा.
दुसरं दुसरं
आता अजून 2-3 रिंगे आमका जाऊचा होता खोल, पण ठीक आहे.
ह्या घे चमचो.
येवा पेज पिऊ केव्हा, फणस खाव केव्हा. मस्त हवा सुटली आहे ना, अशी हवा तरी होई तर मजा येते. माका एकट्याक तडे टिलरवर हिमराट टाकलं नाही तो बघा, बाकी हे सगळे सावलेत असतात.
निमरात टाकले.
अन्याय, 3 दिवस माझ्यावर अन्याय चालू आहे, 3 दिवस. चला आजचा शेवटचा दिवस हा, उद्यापासून सुट्टी. क्रेन बिन चालवू शकते ना मी? हा
मला मी JCB चालवतो, ट्रेन चालवतो.
बाबू खूप भारीचो इंजिनियर असा, तेका तुम्ही खंयचीय गाडी देवा, तो गाडी चालवना नाही, चालवना एकव गाडी नाही ना चालवना तू, JCB चालवतो, स्कूटर चालवतो, चालवता पण
चालवता. सगळे चालवता, सगळे चालवता, सगळे गाडी चालवता तो फोर व्हीलर.
वेळ कार कोणा पडली तरच चालवलं.
हां वेळ का काय असली तर बघून चालवता, पण बाकी गाडी रिपेअर मात्र सगळे करता, इंजिनापासून सगळं.
फोर व्हीलर पासून सगळे गाडी चालवता, रिपेअर पण करता.
साच्याचं काम संपलेलं असा तर साचे आता वर घेतो.
घे हे गाठ काढ, गाठ काढून घे.
येऊन दे एक जोर,
हा, जाऊ दे.
स्वप्न्या वाल घाल घे तुझं हे तरी
एक जोर,
घे.
उकलले नाही आहे ते. हा कपी येतो
हा
तो आम्ही उचललो.
कपी
चप्पल मला काय घातलं.
पडा
मेल्या चप्पल व्हायच्या सुळसुळ्यात पडशीत.
पडा रे, बघित राहा नको त्याच्या चांबडा जाऊ दे त्याचा.
चला येऊन दे एक जोर.
लोकांना पडत नाही तर.
बघ घासताकडे.
एकट्याचंच काम आहे, नको रे, एकट्याचंच काम आहे.
चला 2 तर इले, अजून 3 रवले. खणूचं काम तर झालेलं असा. आता फायनली आपण चिरे लावून घेतलो, तर चिरे पण आपण अशा प्रकारे सोडतो. बावडी बांधून झाल्यानंतर जो सगळ्यात महत्त्वाचं जे काम असतं ते म्हणजे आपले जे साचे असतात ते अशा प्रकारे त्याची साफसफाई करून ठेवची लागता, कारण ह्यो साचो परत कधी लागात ह्या सांगू शकत नाही आपण. सगळ्यात जास्त किती फुटी बावडे मारले जातात?
16 फुटापर्यंत ना, 16 फुट
हा नाही नाही, खोली सांगतं की व्यास 16, म्हणजे तुझ्याकडे 16चो पण असा
व्यास 16चं नाही ठेवू का, 12पर्यंत
12 पर्यंत असा, आणि ह्यो 10. तर सगळ्यात जास्त खयचे मारले जातात?
जास्त इथे लोकल इथे 5 फूट 6 फूट याच्या
5 फूट 6 फूट लोकल. 10चा ह्याच्या आधी कधी वापरलेला?
मागे 4, 5, 6, 7, 8, 10.
हां,
गेल्या वर्षापर्यंत मारले.
गेल्या वर्षापर्यंत मारलेले आहेत, पण जास्त रिक्वायरमेंट हडेन नसता, 5 किंवा 6 फुटाची रिक्वायरमेंट जास्त असतं.
नाही.
त्यामुळे ही तशी बुक केल्यावर इन्व्हेस्टमेंटच हा, कधी ह्याची गरज पडत सांगू शकत नाही. ह्या वर्षी वापरलं गेलो, परत पुढच्या वर्षी किंवा 2 वर्षानंतर पण वापरलं जाऊ शकता. पण सगळ्या प्रकारचे साचे 12 फुटापर्यंतचे साचे अवेलेबल असत. बरं, साचे भाड्यान वगैरे दिले जातात काय?
नाही.
नाही ना, स्वतःसाठीच वापरले जातात. तर मंडळी फायनली आपला जा बावड्याचा काम असा आता संपलेला असा.
अजून संपला नाही.
तर हा म्हणजे थोडासा काम असा आता दादलोच करतलो स्वतः, पण आता ह्यांची सगळ्यांची सुट्टी होता असा.
स्वतः मालिक.
तर आजच्या दिवशी आपण नाश्त्यामध्ये
लस्सी.
रव ताक मस्त साखर घातलेला
डबल घ्या.
आणि तुपात बनवलेलो.
आणि तुपात बनवलेलो, ओके, आणि वडापाव असा सगळा मज्जा मज्जा चालू असा. तर हे जे असत परब, हे असत बेलाची वाड ना, बेलाच्या वाडची असत, माळली माळली टेंबवाडी.
नाही, माळली टेंबवड.
तर हे खरा म्हणजे हे मुंबईचे असत. लॉकडाऊनमध्ये जे गावात गेले तर ते गावाकच रवले आणि ते बऱ्यापैकी आता गावचा सगळा काम करतात आणि खरंच भारीची गोष्ट असा.
माडी पितो. माडी पितो मग.
<laughs> माडी ना ताक असा आता. आणि अक्षय आंगणे तर मुंबईत असता, हॉस्पिटलमध्ये कामाक असा, पण गावाक तेका हडे कामगार आपल्याक कमी पडत होते म्हणून तेका खास थांबवून घेतलं, जेणेकरून पावसाच्या आधी आपली बावडी होय. तर अक्षय पण अगदी टेकी काम त्यांना केलेला ना असा गेल्या 10-12 दिवसात. आणि thank you अक्षय, सगळ्यांचेच मनापासून आभार, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
अरे बापूचा काहीतरी बोल.
बापू आपले
हॅलो.
पेन्शन चालू करूची तुमका
हा काय ठेवलास?
काय PF होय वा?
हा ठीक आहे, ठीक आहे, जा ठेवा.
10 वर्ष झाल्यानंतर चालू होतली कंपनीकडसून PF आणि पेन्शन. चला, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. तर मंडळी ताक पिऊ केव्हा आणि ह्यो व्हिडिओ आता हेच संपवतोय. तुमका ह्यो व्हिडिओ कसो वाटलो प्लीज नक्की कळवा. आवडलो तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. आणि जर कोणाक बावडी खणूची असली, बावडी करूची असली तर कॉन्टॅक्ट करा निलेश ठाकूर. कॉन्टॅक्ट नंबर खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे आणि स्क्रीनवर सुद्धा देत आहे, नक्की संपर्क करा. पण जर पुढच्या वर्षी करूची असली तर ह्या वर्षी कॉन्टॅक्ट करा, कारण खूप ऑर्डर्स असतात, बिझी शेड्यूल असतं.
हे अक्षय.
काय होतं पायाचा?
Bye bye.
हे ते काय?
उन्हाळ्याचे झळा फक्त माणसांकाच लागतात असे नाही, बघा पशुपक्ष्यांका सुद्धा लागतात. या ठिकाणी आता मी तरव्याक पाणी सोडलंय, तर तरव्याक पाणी सोडलंय तर बगळो बघा कसो अंघोळ करता असा. आणि बाकीचे बगळे पण पाणी वगैरे पितात. दादलो तडे पाणी देता ढोरांका. तर भरपूर असो उन्हाळो असा यो, कडक ऊन असा आणि या कडक उन्हात ह्यो बगळो अंघोळ करता. मगाशी पण एक काळो पक्षी अंघोळ करून गेलो. तर शेतकऱ्यामुळे ह्या देखील घडता. ज्यावेळी तो विहिरीतून पाणी काढता त्यावेळी अशा शेतात सोडता तर बरेचसे पशुपक्षी येऊन पाणी पितात, अंघोळ करतात आणि तृप्त होतात. तर ही पण एक जमेची बाजू असा शेतकऱ्याची, म्हणून शेती करणं फार गरजेचं असा. तर आता आपलं पाणी लावून झालेलं असा, पाणी आता आटला पण, हे बघा बावड्यातला पाणी आटला, तर आता बंद करूया आपण.